MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
माजी आमदार रमेश कदम यांची मोहोळ तालुक्यात जबरदस्त सिंघम एंट्री. महाराष्ट्र प्रतिनिधी समाधान जगताप. मोहोळ मतदारसंघातून विधानसभेच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार रमेश कदम यांची मोहोळ मतदारसंघामध्ये जबरदस्त एंट्री. आमदार रमेश कदम यांची मोहोळ मत विधानसभा मतदारसंघात चांगली पकड असल्यामुळे इच्छुक उमेदवारांचा थरकाप उडाला आहे. मोहोळ तालुक्यात आमदार रमेश कदम यांना मोहोळ तालुक्यातील जनता डोक्यावर घेऊन नाचणार असल्याचे दिसून येते. मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता या योजनेचे जनक तसेच आमदार रमेश कदम यांचे हेच ब्रीदवाक्य आहे. मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता. आतापर्यंत मोहोळ तालुक्यात मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता दिलेला आहे. कारण मोहोळ तालुक्यातील विस्कटलेली घडी, हरवत चाललेलं गाव आणि आधुनिक शिक्षणाचा पाया, युवकांचा रोजगार, शिक्षणाचे शिक्षण केंद्र तर वृद्धांचा आधार या सगळ्या गरजा पूर्ण होण्यासाठी आमदार रमेश कदम यांची आतुरता जनतेला लागलेली पाहायला मिळते. आमदार रमेश कदम यांची दोन हजार अठरामध्ये मराठा समाजाचे मूक मोर्चा निघालेला असताना मराठ्यांना आरक्षण मिळावे म्हणून महाराष्ट्रात पहिले आमदार रमेश कदम यांनी आमदारकीचा राजीनामा दिला व मराठा आरक्षणाला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे मोहोळ तालुक्यातील सर्व जातीय जनतेने ठरवले आहे की मोहोळ तालुक्यात पुन्हा रमेश कदम यांनाच आमदार करायचे आहे. माजी आमदार रमेश कदम यांच्या कामाची पोचपावती म्हणून मोहोळ तालुक्यातील जनता त्यांच्या डोक्यावर गुलाल उधळून डोक्यावर घेऊन नाचणार असलेले चित्र दिसून येते. आमदार रमेश कदम यांचे मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता हेच ब्रीदवाक्य आहे. माजी आमदार रमेश कदम यांच्या नावामुळे मोहोळ तालुक्यात एकच चर्चा होताना पाहायला मिळते. माणूस आपल्या हक्काचा, विकास सगळ्या जनतेचा. मोहोळ तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर रमेश कदम यांची ओळख सिंघम मतदार अशी आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी समाधान जगताप.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.